रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आतापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर, लासूर स्टेशन तसेच अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 8 जुलै 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 1014 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3252 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 2621 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे सरासरी कांदे 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3152 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 371 वाहनांची आवक आली होती. लासलगाव येथे आज 785 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2851 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3190 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 805 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 337 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3102 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर येवला येथे सरासरी कांदे 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2931 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदे 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 3091 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर डोंगरगाव येथे सरासरी कांदा 2785 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 2901 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 3131 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बोलढाणा येथे सरासरी कांदे 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 2876 रुपये क्विंटलपर्यंत विकले. आबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2850 ते 2950 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2650 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा 1600 ते 2920 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 1000 रुपयापासून 2550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मनमाड येथे सरासरी कांदे 2775 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 3115 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लासूर स्टेशन येथे आज 414 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2620 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2910 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे 135 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2400 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नगर येथे 64,918 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 2400 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1800 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1000 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल 38,504 गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3300 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत बेंगलोर येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.